नमस्कार, Leena's Food Marathi मध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज मी तुम्हाला चाकवतचं गरगटं करून दाखवणार आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर Leena's Food Marathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन आहे ते दाबा आणि हो, बाजूची घंटी पण दाबा, म्हणजे मी नवीन रेसिपी अपलोड केली की तुम्हाला लगेच पाहता येईल. चाकवतचं गरगटं करण्यासाठी लागणारं साहित्य आहे. चाकवतची एक पेंडी घेतलेली आहे. चाकवत कोवळा असल्यामुळे त्याचा नुसता मुळाकडचा भाग काढून घेतलेला आहे. चाकवत धुवून कोरडा करून झाल्यानंतर चिरून घ्यायचा आहे. तेल, दोन चमचे हरभरा डाळ घेतलेली आहे. डाळ शिजावी म्हणून हरभरा डाळ एक तास भिजत ठेवलेली आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे मऊ शिजावेत म्हणून ते सुद्धा एक तास भिजत ठेवलेले आहेत. दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट, एक टीस्पून मोहरी, पाव टीस्पून हिंग, दहा ते बारा लसूण पाकळ्या, लसूण पाकळ्या ठेचून घ्यायच्या आहेत. कोणतीही पालेभाजी करताना लसणाचा वापर जरा जास्त केला तर भाजी छानच होते. यावेळी भाजी शिजवण्यासाठी मी मोठ्या मिठाचा वापर केलेला आहे. एक चमचा बेसन पीठ आणि एक चमचा कांदा लसूण मसाला. चाकवतची भाजी चिरून झालेली आहे. एका पातेल्यात चिरून घेतलेला चाकवत घालूया. भिजवून घेतलेली हरभरा डाळ, डाळीतील पाणी काढून घेतलेलं आहे. भिजवून घेतलेले शेंगदाणे, त्याच्यातील सुद्धा पाणी काढून घेतलेलं आहे. चाकवत पटकन शिजतो, पण डाळ आणि शेंगदाणे शिजायला वेळ लागतो म्हणून मिक्स करून घेऊया. आता याच्यात आपण पाणी ओतूया. चाकवत आहे इथपर्यंतच पाणी ओतायचं आहे. मीठ घालूया. मीठ सुद्धा मिक्स करून घेऊया. गॅसची आच मध्यम आचेपेक्षा कमी करून चाकवत शिजवायला ठेवूया. चाकवत शिजवण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. डाळ शेंगदाणे सर्व बाजूने शिजावेत म्हणून हलवून घेऊया. पुन्हा याच्यावर झाकण ठेवूया. आता गॅसची आच कमी करून आणखीन सात ते आठ मिनिटे शिजवून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. भाजीतील पाणी कमी झालेलं आहे. अर्धा ग्लास उकळलेले पाणी घालून परत झाकण ठेवूया. दहा मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. हरभरा डाळ शिजली आहे का नाही ते पाहूया.
डाळ शिजलेली आहे, गॅस बंद करूया. डाळ जरी शिजलेली असली तरी शेंगदाणे आणखीन मऊ होण्यासाठी पाच मिनिटे झाकण ठेवून असंच बाजूला ठेवूया. भाजी छान घोटता यावी म्हणून भाजीतील पाणी बाजूला काढून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भाजी शिजवून घेतलेल्या पातेल्यावर झाकण ठेवून पाणी दुसऱ्या भांड्यात काढायचं आहे, त्यामुळे भाजी छान घोटता येईल. भाजी पळीने छान घोटून घेऊया. घोटून घेतलेल्या भाजीमध्ये बेसन पीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचे जाडसर कूट घालूया. बेसन पीठ घातल्यामुळे भाजीला चव छान येते आणि गरगट दाटसर यायला मदत होते. बेसन पीठ आणि शेंगदाण्याचे कूट घातल्यानंतर मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आपण जे बाजूला पाणी ठेवलेलं होतं ते घालूया आणि हलवून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घालूया. तेल गरम झाल्यावर मोहरी घालूया. मोहरी छान तडतडलेली आहे. हिंग आणि ठेचलेल्या लसूण पाकळ्या घालूया. लसूण पाकळ्या लालसर होईपर्यंत भाजून घेऊया. लसणाच्या फोडणीचा खमंग वास सुटलेला आहे. कांदा लसूण मसाला घालूया. कांदा लसूण मसाला सुद्धा तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. आता याच्यामध्ये घोटून घेतलेली भाजी घालूया. अर्धा ग्लास उकळलेले पाणी घालूया. आपण रोजच्या पातळ आमट्या करतो तसं हे गरगटं फार पातळ करायचं नाहीये, असं लपथपच ठेवायचं आहे. आता गॅसच्या मंद आचेवर याला खळखळून उकळी आणूया. गरगट्याला छान उकळी आलेली आहे. गॅस बंद करूया. चाकवतचं गरगटं तयार झालेलं आहे. हे गरगटं ज्वारीच्या भाकरीपेक्षा बाजरीच्या भाकरीसोबत खायला मस्तच लागतं.
चाकवतचं गरगटं खूप छान झालेलं आहे, तुम्ही नक्की करून बघा. मला आशा आहे आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.